हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dish. डिशच्या मराठीत अर्थ ताटली, ताट, थाळी, थाळीत वाढलेला पदार्थ, विशिष्ट अन्न पदार्थ, जिन्नस किंवा पक्वान्न होत आहे. डिशला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This dish is my favourite. दुसरा वाक्य आहे, The dish broke when it fell. तिसरा वाक्य आहे, We need to wash the dishes. चौथा वाक्य आहे, He tried a new dish at the restaurant. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.